लाईक केलं, thank you. कोणी कोणी लाईक केलं तर. अगं आवाज येत नाही. म्यूट केलता, म्यूट केलता, म्यूट केलता ताई. फोन आलता तर म्यूट केलता. बोला. अनुजा ताई, उर्मिला ताई, अश्विनी ताई. आला आला हो का? लाईक केलं, thank you. काय भाजी केली ग? भाजी नाही केली आणखीन, भाकरीलाच लागले. भाजीच नाही केली. मराठीत कमेंट करा. काय भाजी बनवली ताई? अश्विनी ताई, बाळ कसं आहे? अजून नाही बनवली, भाजीच बनवायची. काहीतरी बनवू, गोबी वगैरे. लाईक केलं, thank you. कोणी कोणी लाईक केलं तर. बाळ कसं आहे अश्विनी ताई? चॅनलवर जे नवीन नवीन आहे त्याने नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. वरती जे अश्विनी ताई, काय कमेंट आहे हो ही?
उर्मिला ताई कशा आहात? तुमचं काय चाललंय? अनुजा ताई गेल्या वाटतं. बोला. जास्त वेळ नाही घेणार मी लाईव्ह आज, थोडाच वेळ घेणार आहे. बोला, लाईक करा, कमेंट करा. आरती ताई बोला, आल्या का?
बोला, लाईक करा, कमेंट करा, पटापट पटापट लाईक आणि कमेंट करा. माझी कमेंट वाचत नाही ताई तुम्ही. बाप बाप, किती कमेंट आल्या. मराठी मुझे नहीं आती, बाळ छान आहे. अगं मराठीमध्ये बोल असं बोलली त्यांना. अयो, भाजी काय बनवत आहे त्याचं नाव म्हटलं लवकर. भाजीला काहीतरी नाव ठेवा बाप.
चहा झाले, चहा झाले.
हा चहा म्हणलं का तुम्ही?
ते म्हणलं तर मग ऐकली नाही तर दोन तीन बारे बरोबर केलं.
बर करते. वाचा वाचा, वाचते वाचते.
बरोबर पण नाही मला ते वाटलं.
कमेंटच येत नव्हत्या हो ताई. अरे देवा. करा करा, कमेंट करा आता. सॉरी, कमेंटच येत नव्हते. अरे देवा, कमेंटच नाही येत नव्हत्या.
बाय ताई, हाय ताई, आहे ताई बोला ना. मराठी मुझे नहीं आती. बाळ छान आहे. बाप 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 बाप, मग काय भाजी बनवली? अगं आवाज येत नाही. ताई लसूण चटणी खूप छान बनवली तुम्ही, बघितला व्हिडिओ खूप छान. Thank you ताई, खूप खूप धन्यवाद. शीतल ताई सॉरी पण ना कमेंटच येत नव्हते बघा मला. खूप खूप स्वागत आहे. पूर्ण व्हिडिओ पण येईल लसूण चटणीचा. आज संध्याकाळीच टाकते वाटलंच तो व्हिडिओ, नाही तर मग नंतर उद्या टाकीन एक वाजता. कमेंट दिसतच नव्हते बघा. अनुजा ताई रागवून गेल्या, त्यांची कमेंट मला दिसतच नव्हती. आधी म्यूट केलं आणि आता काही कमेंट दिसतच नव्हती. धन्यवाद शीतलताई लाईक केल्याबद्दल आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण. झाली चहा ताई? आम्ही पण तुमच्या बघ ताई आम्ही पण तुमचं बघून खूप काही शिकतो. तुमच्या रेसिपी खूप आवडतात मला. हो का ताई? Thank you Sheetal ताई. चाळणी इथे वाटे घ्या. हाय हाय हॅलो नमस्कार, शुभ संध्याकाळ, श्री स्वामी समर्थ. बोला. आहे मी ताई, मी नाही गेली. <laughs> सॉरी हो अनुजा ताई, पहिल्यांदा म्यूट होतं आणि मागून कमेंटच नाही दिसू राहिल्या कोणाच्या. मला वाटलं रागून गेल्या की काय.
बाई महाराज झाला काय आज?
जय हरी महाराज, जय हरी जय हरी जय हरी.
डोकं दुखायला लागलं आता म्हणजे.
आ जेवणच नाही केलं आज. आज टोपी आणली का ताई? भाजी काय बनवली आज? नाही आज नाही बनवली आणखी भाजी, बनवायची, बनवलीच नाही भाजी.
भाजी काय? हाय हाय हॅलो नमस्कार. खूप खूप स्वागत आहे दादा, कसे आहात? आत्याबाई चहा बनवतात वाटतं ताई. चहा बनवली, घेतात त्या चहा. <laughs> घेतली त्यांनी चहा, त्यांच्यासाठीच बनवली होती. मला त्या दोनदा म्हणल्या चहा बनव, मी काय ऐकलंच नाही, मग बनवली. भाजी काय केली? करायची भाजी. कायच करू भाजी सांगा बरं, काय करू? गोबी आहे, वांगे आहेत, वांगच बनवते आता आज. उद्या एकादस आहे, शिवरात्र. परवा दिवशी पण काही बनवणं लागन, त्यामुळे आज मस्त वांग बनवते काळ्या मसाल्याचं झणझणीत. लाईक करा, लाईक प्लीज. स्क्रीनवर डबल टच केलं की लाईक होतं. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. बोला. काढून ठेवा उद्याच्याला परत ते कपडे गणू. चांगले मस्त घडी घालून टोपी काकूची टोपी नेऊन दे रे काकूची, तर काकूला लागते म्हणे का.
अरे ही पण आहे ना.
बोला अनुजा ताई. ताई मी लाईक केलं, thank you Sheetal ताई. हो मला माहित आहे सगळ्यात आधी लाईक असतं, नंतर कमेंट असतं. आजचं पीठ सुंदर आलं बरं, मस्त भाकरी यायला लागल्या, नाहीतर भाकरी काही चवाच्या येत नव्हत्या.
हा ते खायला.
शेतात गेलत्या का ताई आज तुम्ही? नाही शीतल ताई, आज घरीच होते मी, घरीच होते हो. आज थोडंसं किचन साफ वगैरे केलं, घरीच होते, गेलेच नाही आज. सोबत नव्हतं, आत्या बाहेर गेलत्या तर मला सोबत नव्हतं कोणी.
भूक लागली.
थांब ना.
एक मिनिट हा, कमेंट वाचते. मी आहे. हा हो, तुम्ही आहे. हो का ताई, मी रोज शेतात जाऊन कंटाळ येतो, एक दिवस आराम करायचा आहे. हो हो ताई, सुट्टीच भेटणार आहे शेतातून. अजून एक महिना लागेल शेतातले काम आवरायला. एका महिन्याच्या नंतर शेतातले काम आवरतात.
एकच मोबाईल पकड. नाही नाही, वय खाली खडे
विष्णू दादा खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? ती स्वामी समर्थ. लाईक केलं, thank you. Ramakrishna Hari, Ramakrishna Hari दादा.
हा.
फ्रीज मध्ये ठेव आणि ते दुधाचं टोप काढा आतमधून.
तो
म्हणजे पातेलं दुधाचं.
दुधाचं काय ते?
बघू ना, देऊ तुला. लसणाची चटणी केली, देऊ का? लई छान आहे हे बाय.
खातो नंतर.
बर
चपाती करे.
बर, मस्त. एक मिनिट हा. मस्त तुमच्या भाकरीसारखं. <laughs> हो हो, मस्तच राहा आमच्या भाकरीसारखं. आम्हाला पण द्या. हो हो, देऊ ना. एक पायलीच्या बनवायच्या ना. आता बनवेल, कारण हे पीठ खूप सुंदर आहे. भारी आलं हे पीठ.
बस.
कसे आहात? बाळ कसं आहे?
बोला ताई, पीठ भारी आल्यावर भाकरी करायला आवडतं ना? हो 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 शीतल ताई, पीठ नाही भारी आलं का मग ती भाकर नुसती गिजगिज गिजगिज होते, कशीच नाही लागत. हाय हाय सीमाताई, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? बोला बोला. सगळ्यांनी लाईक करा, सगळ्यांनी कमेंट करा. खूप कंटाळा येतो मग. हो ताई, खरंच खूपच कंटाळा येतो. हे पाचशे कडक कडक भाकर आले ना, भारी लागते. लाईक केलं, thank you सीमाताई.
फिरायला नाही का? बोलते काय का नाही? नाही खेळायची पण.
हाय शीतलताई. जेवायला जाणार आहे?
हम्म.